भीती वाटण्यासारखं. हा, Hello everybody, welcome back to my new vlog. आणि टाईम आहे संध्याकाळचं आहे, बारा वाजलेत. आणि आज म्हणाय गेलं तर शनिवार आहे. तर vlog स्टार्ट केला आहे संध्याकाळी बारा वाजता. तर जरा झोपलो नाही, तर फर्स्ट टाईम रात्री vlog शूट करायला लागलो आहे. तर मला माहीत नाही की म्हणजे माझ्या चेहऱ्यावरती उजेड येते का नाही. तर वर झोपण्यासाठी आलो होतो, तर झोप काय लागेना, तर vlog स्टार्ट केला. तर बघा समोर आपला चांदो मामा म्हणजे चंद्र समोर दिसतोय बघा, लाल भडक. तर आपण झोपला ना, कारण जरा असंच बसलेला. तर चला जरा फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदाच रात्री vlog शूट करतोय. तर जरा खाली वगैरे जातो, तुम्हाला दाखवतो आमची गली किती शांत असते संध्याकाळी, सकाळी, दुपारी कधी या. हां, चतुर्थी होती तर जरा कीर्तन चालू आहे देवळामध्ये. तर जरा फ्लॅश लाईट लावतो, माझा चेहरा मला वाटतं दिसत नसेल, फ्लॅश लाईट लावतो. हां ओके. तर चप्पल चप्पल येत आहे बघा सोडली. तर चला चप्पल घातले, तर आता जाऊयात खाली. तर भावांनो आलो बघा खाली आणि सगळी गली बघा पूर्ण शांत. आणि इथं जरा गाई वगैरे बांधले. कुत्रं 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 कोणाचं आहे गलीतलं दिसतंय. एकच मिनिट, इथनं उडी मारतो बघा आता. आता फ्लॅश लाईट चालू केली, उडी मारण्याच्या नादात जरा म्हणलं पडलो बेडलो तर उगा धाड करून भांडी ठेवली तिथं, आवाज बिवाज यायचा, सगळी बाहेर उठून काय करायला लागली एरियाने. तर बघा इथं म्हशी वगैरे बांधलेत आणि कुत्रं कुत्रं चावाय बिवायचं भ्या आहे, गलीतलंच कुत्रं आहे बघा. तर चला पुढे जाऊयात. गलीतलंच कुत्रं दिसतंय राव, म्हणजे भ्या वाटायला लागली की आपलं अंगाव बिंगावर आलं म्हणजे काय. तर भावांनो माफ करा, वाईड अँगलमध्ये शूट करू शकत नाही, कारण वाईड अँगल फ्लॅशलाईटला चालत नाही. गरीबाच काय असतं घ्या समजून. तर हो का गल्ली पूर्ण शांत आहे बघा. आणि इथं गाड्या वगैरे लावलेत. तर ही रेडियम लय चमकत असेल या फ्लॅशलाईटमुळं. ती कसं नाही का ती युद्ध चालू असल्यावर ते कसं लाईट वगैरे धाड धड धाड तसं. तर चाललोय बघा चालत. की ब्लॉग बनवाय ना आता माझ्या अंगावर कुत्रं बित्र झाले कर्ज. आणि इथं पण गाया बांधल्या त्या बघा, दोन आहे त्या. आणि इथं आड आहे आपला समोरच्या साईडला आड आहे. तर आडाच्या जवळ जायचं नाही, पडलं बिडलं म्हणजे कुठं लावून बसत काय तर संध्याकाळचं. तर बघा इथं समोर बघा चंद्र मस्त म्हणजे दिसतोय. तर फील करण्यासारखी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, मागच्या साईडला नारळ झाड एकच नंबर फील होतो. आणि इकडल्या साईडला बघा कोणच नाही सध्याला. आणि गलीतली कुत्री म्हणजे गायब झाली, एक वर्षाखालची गोष्ट आहे. सो संध्याकाळी इकडं आलो तर सगळी कुत्री भाव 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 करून अंगावर माझ्या. बघा ही कुठनं आला आता ही, म्हणजे एवढी गलीत कुत्री होती, तर आत्ता एक पण कुत्रं दिसत नाही गलीत, कारण भीती वाटण्यासारखं.
हा कोण आहे? कोण नाही. तर भीती वाटण्यासारखी गोष्ट म्हणजे काय माहिती का, सात आठ कुत्रे एकदमच अंगावर, म्हणजे असं बोलायला चान्सच नाही काय. तर इकडल्या साईडला बाबा सगळी गली शांत आहे. हे कुत्रं नादावर दिसतंय बरं का मला चावायचं बघा, शंभर टक्के नादावर दिसतंय मला चावायचं. कारण इथं हेल्पडच मार लागली मगापासून. तर आता चला तिकडल्या साईडला जाऊ. तिकडल्या साईडला जर कोणच नाही, कारण पूर्ण शांत आहे बघा. बघा इकडं असं. आणि एक मेन गोष्ट म्हणजे ब्लॉग संध्याकाळी का बनवले, कारण ब्लॉग म्हणजे असं कधी बनवू शकतो आपण, आपल्या मनावर असते. तर त्यामुळं तर चला जाऊयात आता. म्हणून वाईड अँगल म्हणजे केला असता पण फ्लॅश लाईट नाही. आणि गलीत दोनच बल्ब आहेत बघा, तेव्हा तिथं एक आणि तिकडल्या साईडला. तर असं मध्ये आल्यावर घोळ होतं, तर त्यामुळं वाईड अँगल चालू केला. दोन तीन दिवसाखाली लय पाऊस झाला एवढीत आमच्या, तर त्यामुळं पाणीच आहे बघा सगळं, चिखलच आहे सगळं आणखी. तर जरा जपून चालतोय. इथं गाया बांधले ते बघा, झोपायला सोडून बघा उभा राहिले. अहो मी तुमच्याच गलीतला आहे, बघू नका तसलं मार विवाद हो जाएगा फिर यहाँ पर, देख रहे हो कैसे देख रही है. तर गायांचं द्या सोडून, मला दण दणका बिणका दिला म्हणजे गोळवून बसलं काय. तर इकडल्या साईडला पण पूर्ण वातावरण शांत आहे बघा. आणि आपली गाडी चमचमती खमखमती गाडी, आपली गाडी बघा इथं लावलेली आहे. तर गाडीचा द्या विषय सोडून तर इकडल्या साईडला आलोय. इकडल्या साईडलाही वातावरण तसंच शांतमध्ये, कारण रात्रीचे वाजलेत बारा आणि कालवा येतोय बारक्या लेकरांचा इकडल्या साईडनं कुठनं, बघून यावं लागेल नेमका विषय काय झालाय. तर चला, मला म्हणजे चोर आहे म्हणून धोंड बिंड घालणे म्हणजे झालं नाही तर उगा घोळून बसायचं संध्याकाळी बाहेर. इकडल्या साईडनं आवाज येतोय बारक्या लेकरांचा जागेत. रात्रीच्या बारा वाजले त्या आणि माणसं जागे येते, आश्चर्याची गोष्ट आहे. तर म्हणायला गेलं तर मी पण जागा आहे, काहीतरी म्हणजे वेगळंच बोललो, कारण मी पण जागा आहे म्हणल्यावर माणसं का जागा राहू शकत नाही. तर आता आलोय घरापाशी माघारी फिरून. तर पावसाचं पाणी इथनं वाहत गेलं तर असंच, तर आता वाळले जरा उन्हानं, तर त्यामुळं तर भावांनो चला आता वर जा चला. तर भावांनो आलोय बघा वर. आणि इकडल्या साईडला भाव काय दिसत नाही, नारळ झाडं वगैरे एका दुसरं दिसत असेल कुठं तर. इथून गाव मस्त दिसतंय बघा संध्याकाळी. इकडच्या साईडला पूर्ण एरिया एवढा गावाचा, इकडं थोडं आणि इकडं थोडं आणि इकडल्या साईडला पूर्ण. तर भावांनो जरा चंद्र बघा समोर जरा लयच खणखणीत दिसतोय, झुम करू ह्याच्यावर जरा.
अयो भावांनो, या ब्लॉगला तर एंड करतो. सकाळचं म्हणजे सकाळचं म्हणतो, सॉरी, संध्याकाळच्या आता साडेबारा वाजता आले असतील माझ्या अंदाजानं, टाईम बघितला नाही. तर भावांनो एंड करतो. संध्याकाळी पहिल्यांदाच ब्लॉग बनवला आहे, तर कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू नंतरच्या व्लॉगमध्ये, कारण सकाळी vlog बनवायचा आहे, तर त्या व्लॉगमध्ये. तर तर. बाय.